साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजातील वंचित शोषित घटकांसाठी वाहून दिले. त्यांच्या साहित्यातून दलितांचे दुःख, संघर्ष आणि आशा यांचे प्रखर चित्रण झाले. संघर्ष हीच जीवनाची ओळख आहे हे त्यांनी नुसते लिहिले नाही तर जगून दाखवले. माणूसपण जपणारे, शोषितांचा आवाज असलेले, शब्दातून क्रांती करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहरात अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळाला. शुक्रवारी सकाळपासूनच कोपरगाव शहरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी समाज बांधवांसह विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे आणि युवा नेते विवेक कोल्हे यांच्यासह अनेक मान्यवर, विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आणि समाज बांधवांकडून अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोपरगाव आमच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले. या निमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन करतो. जे काही विचार अण्णाभाऊ साठे यांनी समाजाला दिले ते कवितेच्या माध्यमातून असतील किंवा त्यांच्या पोवाड्याच्या माध्यमातून असतील, ते विचार खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांना दिशा देण्यासारखे आहे. म्हणून या विचारांवर आपण चालून आपलं जीवन अजून चांगल्या पद्धतीने करू शकतो. जे काही सर्वसामान्यांना त्रास होतात, हाल होतात त्यांचे, एक वस्तुस्थिती त्यांच्या या कवितेच्या माध्यमातून त्यांनी मांडण्याचं काम केलं. आणि आपण महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असताना सरकारचं जे काही ध्येय धोरण आहे त्या शेवटच्या घटकाला वरती आणण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे, जे काही अनुदान असेल, जे काही मदत असेल, जे काही योजना आहे ते करून या सर्वांना वरती आणण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत राहील अशी सरकारची योजना आहे. त्या पद्धतीने सरकार काम करत आहे. तर या निमित्ताने मी सरकारच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो.
प्रथम लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती निमित्ताने सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहात जयंती या निमित्ताने साजरी होत आहे. साहित्याच्या माध्यमातून एक लोक चळवळ उभी करून, प्रबोधन करून, समाजाला जागरूक करून एक दिशा देण्याचं काम संबंध आयुष्यभर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी केलं.
आणि खऱ्या अर्थाने त्यांचे विचार तळागाळात पोहोचण्याची आज गरज आहे. त्या अनुषंगाने सरकारने देखील अनेक प्रयत्न, कुठलंही अधिकृत शिक्षण नसताना देखील त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून साता समुद्र पार विचारांना पोहोचवलं. ही खरं विचारांची ताकद असती. आज आपण बघितलं, रशियासारख्या देशामध्ये त्या ठिकाणी त्यांचं स्मारक उभं झालेलं आहे. एवढंच नव्हे तर शासनाच्या वतीने त्यांचं घर देखील हे स्मारक म्हणून त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे, राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. आणि म्हणून आजच्या पिढीच्या दृष्टिकोनातून की त्या प्राप्त परिस्थितीवर मात करून रडायचं नाही तर लढायचं या उद्देशाने त्यांनी समाज परिवर्तनाचा एक विडा उचलून तर अहो पूर्ण आयुष्य त्या दिशेने सेवा दिलेली आहे. निश्चितपणाने आजच्या दिवशी या महामानवाला अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वच या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आपल्या माध्यमातून पुनश्च एकदा मी या जयंतीनिमित्ताने खूप खूप अभिवादन करतो आणि त्यांच्या विचारांचा प्रसार आणि प्रचार होण्याकरता जास्तीत जास्त त्यांची लेखणी असेल, त्यांच्याबद्दलचं साहित्य असेल, याला पाठ्यपुस्तकामध्ये देखील कुठेतरी स्थान शासनाने द्यावं ही या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो.